फवाऱ्या.
भैया नमस्कार.
नमस्ते.
अं, आज काय नियोजन घडला?
आज काय आता आलाय मैदानात बैल, अजून तर काय पुढचं शर्यती जमवायचं काही नियोजन नाही, आणून बांधलाय आत्ताशी.
नक्कीच ना, मी तर भरपूर वेळा बघितलं ना, तुम्ही लयसे येत नाही मैदानामध्ये.
असतो पण काय जास्त मुलाखतीच्या ह्याच्यात नसतो, ही पोरच देतात बैठ आपली.
नक्कीच ना. अं, आज ना ही तुमच्या सोबत जी टीम आहे ना, ती खरंच एक भक्कम टीम आहे हो.
भक्कम म्हणजे कसं त्यांचं मनापासून प्रेम आहे बैलावर, म्हणजे आज हौसनच असते ती. आणि गाडी पण आज मोठी पळायला आली आहे, त्यामुळे खुश आहेत पोरं सगळी.
नक्कीच ना. एक अं, माणिकराव म्हटला ना तर अं, एक एक म्हणजे वरची बैल आहेत ना, ती कधी खाली येऊन पब्लिकला पालायला बघत नाही, पण तो जिद्दीने पब्लिकला पळतो.
पब्लिकला पळतो पळतो पळतो.
अं, काय सांगायला पब्लिकचा पळणाऱ्या बैलाला?
म्हणजे कसं आता आम्ही जेव्हापासून घेतला आहे तेव्हा तो घ्यायच्या पहिले शेतीला चालत होता, मग शेतीच्या कामाला चालू होता, मग तिथं ते बैलगाडीला चालायचा ना, त्यामुळे पब्लिकला भेट नव्हता ते रोडला चालताना. मग आम्ही घेतला तर ते पब्लिकलाच पळतोय बैल. म्हणजे काय असं ट्रेनिंग बिनिंग काय नाही बाबा, पब्लिकला हाकलून बघितलं असं काय नाही, घेतला ते पब्लिकला चालू झाला पळायला. त्यामुळे असं काय वाटतच नाही की बाबा पळल नाही पळल, असं काय वाटलंच नाही कधी.
अं, तुमची पण एक थोडी वेगळी ओळख आहे. अं, समीर भैया इंजिनियर मित्र काय?
इंजिनियर ते आमचा मित्र. हां,
अं, आणि काय नियोजन अं, तुमचं असतं म्हणजे बैल पलवायचे उद्या मैदानाला?
पळवायचं म्हणजे काय, बैल आपल्या बैलाच्या तोलामोलाच्या बैलाबरोबरच पायरा करतो आम्ही शक्यतो, जेणेकरून एकदम म्हणजे आपली गाडी फायनलला बसावी असा पायरा कायम असतो मैदानात.
नक्कीच ना. मला तर वाटत असेल ना तुम्हाला मुंबईला बैल प पलवायला आवडत असेल हो.
आवडतो याला काय शेटच्या नावासाठी तर पळवायलाच पाहिजे आम्हाला, आणि आम्हाला पण हौस आहे हो, शेटचं नाव झालं पाहिजे.
आणि त्याला जेवढी पब्लिक असेल ना तेवढा त्याला चांगला आहे.
पब्लिक जेवढी असेल तेवढं हौसनं पोहतो. पब्लिकवर टाकला ना तर शंभर टक्के आम्ही तीन फेऱ्याच्या मैदानात पण जेव्हा पब्लिकला माणिकची गाडी येईल ना तेव्हा शंभर टक्के म्हणतो फायनलला बसते गाडी.
नक्कीच. आम्ही पण ना अं, इथे बिंजोडला पण त्याला पब्लिकला पलताना बघितला खूप चांगला.
हां, पब्लिकला इथं पण पळाला, सव्वीस जानेवारीच्या पण मैदानाला पळाला ना पब्लिकलाच.
नक्की शेलूच्या पण मैदानाला पळाला होता.
हां, पळाला.
अं, तर आपले तुमच्या गाडीवर जे ड्रायव्हर असतात त्यांची देखील आपण थोडीशी मुलाखत घेऊ घेऊया. ड्रायव्हर नमस्कार.
नमस्ते.
अं, खूप दिवसांनी आपली भेट होते जवळजवळ.
खूप दिवसांनी म्हणजे जरा पाय फ्रॅक्चर झाला होता, त्यामुळं मैदानात येत नव्हतं.
आता कसं आहे, रिकवर झालं पुढे?
आता झालं, क्लिअर झालं.
आज बसणार गाडीवर?
आज अं, म्हणजे मी पण आलो आहे, बबलू ड्रायव्हर पण आले आहेत, बकासूरचं पण ड्रायव्हर आले तर माणिकरावचं पण ड्रायव्हर असल्यामुळं शेटने सांगितलं आजच्या दिवस बबलू गाडी आणून दे. मी म्हणलं आणून दे, काय नाही टेन्शन.
नक्की नक्की. आपण पुढच्या मैदानात.
आपण काय माणिकराव आहे तो पण आपणच आहे.
नक्कीच नक्की. नाही नाही, तुम्ही पण ना अं, समजा आता तुम्ही म- बसत नाही तरी पण तुम्ही ना शर्यत असेल तर बैलाच्या सोबत असता काय?
जिथं माणिकराव जाईल तिथं मी कायम असतोय फिक्स.
नक्कीच ना.
हो.
भले कोण नसला तरी पण मी बघितलं ना मागच्या महिन्यात तुम्ही एक चार पाच मंडळी असले ना तरी काफी बैल घेऊन जायचा आणायचा.
आमचे सात जणांची म्हणजे घाटावरनं सात जणांचीच फक्त टीम येत्या आणि मुंबईत आल्यावर काय मग सगळा मित्रपरिवार आहेच आपला.
अं, तुम्ही आता म्हणजे कधीपासून पुढं गाडीवर बसणं टा- चालू करणार आहे?
पुढं म्हणजे पाच तारखेपासून गाड्या हाणायला चालू करायची.
कोणत्या मैदानाला?
सोनहिरा केसरी.
हां का, याच गाडीवर?
हां.
नक्कीच ना, तुम्ही ना खूप चांगल्या पद्धतीने अशा गाडी हाकलता. मला तर वाटतं माणिकराव तुम्ही म्हणजे पलवायचं शिकले त्याला.
माणिकरावपासून सुरुवात झाली आपली पण.
हो, खरी सुरुवात जेव्हा पहिल्या पहिले बसलेले तेव्हा अचानक कोण ड्रा- तेव्हा तुम्ही बसलेले ना?
हो. फर्स्ट टाईम म्हणजे शाहीरची गाडी फर्स्ट टाईम आणली आणि त्यापासून माणिक जे हाणाय चालू केला ती जाईल तिथं मैदानात गाडी माझी फायनल असत्यात माणिकराव.
नक्कीच नक्कीच ना, तुम्ही आणता म्हणजे काय बरोबरच आणत असाल.
हो.
अं, अजून काय माग मागच्या मैदानाचे अपडेट सांगा ना थोडेफार याचे.
मागच्या मैदानात म्हणजे आदल्या दिवशी मासुरण्याचं मैदान झालं, तिथं मा आदल्या दिवशी सेमी झालं, दुसऱ्या दिवशी फायनल झालं, तिथं एक नंबर केला आणि दुपारी घरला गेलो आणि दुपारी घरला गेल्यावर परत पायरा करून दुसऱ्या दिवशी सकाळी माणिकरावने एक नंबर केला.
हो हो, थोडा पण आराम नाही.
हां, एक फक्त दुपारची फक्त म्हणजे विश्रांती होती.
नक्कीच ना, माणिकरावचे ना जसे वरती फॅन आहेत ना तसे खालती मुंबईमध्ये पण खूप सारे फॅन आहेत, बघू शकते ते, त्यांच्यासाठी काय म्हणाल?
म्हणजे माणिकराव म्हणजे त्यांचाच बैल असल्या फॅ सगळे आणि जेवढे ही फॅन आहे ती ती माणिकरावचंच आहे ती आणि माणिकराव त्यांचाच आहे.
अं, आजचा नियोजन कसा घडला?
आजचं नियोजन अं, सचिन शेठ घरत यांनी केलं आहे.
हां काय, पहिल्यापासून म्हणजे सांगू बाबा या या तारखेला आपल्याला करायचं थोडाफार नियोजन.
हां.
अं, कसं कधी निघाले तुम्ही वगैरे?
मग आम्ही प परवा दिवशीच आलो आहे, दोन दिवस झाला आलो आहे, सगळं व्यवस्थित आहे.
सर्व व्यवस्थित? अं, चालेल, मी अपेक्षा करतो का आज गुलालाकडे राहून द्या आपलं.
धन्यवाद.